नमस्कार, Shree Samarth Recipeमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत झटपट असं गावरान पद्धतीचं ऑमलेट. त्यासाठी इथं मी एक अंडं घेतलेलं आहे. आता आपल्याला हे अंडं यामध्ये फोडून घ्यायचं आहे. सर्वात महत्त्वाचं, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे आपण अंडं फोडून घेतल्यानंतर आपल्याला यामध्ये साधारण एक चिमूट हळद आणि लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. तिखट तुम्ही आपल्या आवडीप्रमाणे यामध्ये घालू शकता. तिखट टाकल्यानंतर आपल्याला यामध्ये किंचित मीठ घालून घ्यायचं आहे. आणि मीठ घातल्यानंतर इथे आपण साधारण एक लहान चमचा घरकुल मसाला घातलेला आहे. आता अंडा कसं फेटायचं, आपण मीठ मिरची घातलेली आहे त्याचा व्यवस्थित असं मिक्स होत नाही. इथे तुम्ही पाहू शकता मी कशा पद्धतीने हे मिक्स करणार आहे. इथे आपल्याला सारखं एक 5 मिनटं असंच हलवून घ्यायचं आहे. हे असं हलवल्यानंतर हे पूर्ण मिक्स होतं. हे असं चमच्याला राहतं. तर आपल्याला हे असं फुलपात्राला छान असं फेटून घ्यायचं आहे. याचे गोळे झालेले असते, त्यामुळे हे फुलपात्राला असं छान असं कडेने फेटून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपलं अंड छान असं फेटलं गेलेलं आहे. इथे आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तेल थोडंसं जास्ती घातलं की आपलं ऑमलेट ते फुगतं. इथं मी ऑमलेटचा पॅन वापरलेला आहे. आता आपल्याला हे तेल असं छान असं पसरून घ्यायचं. तेल पसरल्यामुळं आपलं ऑमलेट छान असं ओतलं जातं. आता इथे आपल्याला मोहरी आणि जिरं घालून घ्यायचं आहे. जिरं मोहरी नाही घातलं तरी चालेल, मला आवडतं त्यामुळं मी घातलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि अंडा घातल्यानंतर आपल्याला हे छान असं गोल गरगरीत फिरवून घ्यायचं आहे. त्यामुळं आपलं अंड्याचं जे बॅटर आहे ते पूर्ण दिशेला फिरलं जातं आणि आपलं ऑमलेट एकसारखं होतं, कुठे जाड कुठे पातळ होत नाही. थोडासा इथे जिथे मसाला राहिला असेल तिथे आपण चमच्याने हे असं थोडंसं मिक्स करून घ्यायचं. आणि सर्वात महत्त्वाचं, ऑमलेट उलटत असताना अजिबात घाई करायची नाही, कारण हे वरचा जो भाग आहे तो आपल्याला पूर्ण सुकल्यानंतरच आपल्याला हे ऑमलेट उलटून घ्यायचं आहे, नाहीतर ऑमलेट आपलं तुटतं.
हे ऑमलेट मी अगदी गावरान पद्धतीनं बनवलेलं आहे. तुम्हाला जर मसाला ऑमलेट बनवायचं असेल तर यामध्ये कांदा, टोमॅटो, कोथिंबीर घालून पण बनवू शकता. इथे आपला वरचा भाग पूर्ण सुकलेला आहे. आता आपल्याला ऑमलेट कसं उलटायचं तर अगोदर आपल्याला ऑमलेटच्या पूर्ण कडा मोकळ्या करून घ्यायच्या आणि त्यानंतर आपल्याला हे ऑमलेट उलटून घ्यायचं. तुम्ही जर एक साईडनंच ह्याच्या कडा उलटलात तर हे ऑमलेट तुटतं. इथे पहा, पूर्ण मी आधी ऑमलेटच्या कडा उलटून घेतलेल्या आहेत, त्यामुळं आपलं ऑमलेट छान असं इझी निघालेलं आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपलं ऑमलेट छान असं भाजलं पण गेलेलं आहे. आता आपण ऑमलेट पलटून घेऊया. खालच्या पण साईडनं आपलं ऑमलेट छान असं भाजलं गेलेलं आहे. ते कसं ओळखायचं तर ऑमलेट आपलं छान असं फुगलेलं होतं. हे ऑमलेट तुम्ही चपाती भाकरी बरोबर पण खाऊ शकता, भाताबरोबर. इथे आपलं गरमागरम ऑमलेट खाण्यासाठी तयार झालेलं आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.